बघा, एक मुलगा असतो एका दुकानात, तो मोठ्या दुकानात मॉलमध्ये काम करत असतो आणि तो मुलगा खूप इमानदार असतो, प्रामाणिक असतो आणि मालकाचा पण त्याच्यावर खूप विश्वास असतो. कोणताही आर्थिक व्यवहार असो, पैशाचं बँकेत टाकणं असो किंवा बँकेतून उधार करून आणणं असो किंवा कॅश काउंटरवर बसणं असो, हे सर्व कामं ते त्या मुलाला सांगत असतो. 20-22 वर्षाचा तो मुलगा असतो आणि त्याला पण, त्या मुलाला पण असं वाटते की माझ्यावर मालकांचा खूप विश्वास आहे. पण काय होते, एक दिवस हिशोब करताना त्याच्याकडून काहीतरी चूक होते आणि मालकाला वाटते यानं काहीतरी बेईमानी केलेली आहे आणि मग मालक त्याच्यावर रागावतात. जवळजवळ तो मुलगा 10-12 वर्षापासून त्या मॉलमध्ये काम करतो आणि जेव्हा मालक त्याच्यावर अविश्वास दाखवतात तेव्हा त्या मुलाचं मन खूप दुःखी होतं, त्याला खूप वाईट वाटतं. आपण एवढं प्रामाणिक आहोत, इतका इमानदारीने वागत आहोत, तरी सुद्धा आपल्या मालकाने आपल्यावर अविश्वास दाखवला आणि आपल्यावर आरोप केला, चुकीचा आहे. म्हणून तो त्या मॉलमधली नोकरी सोडून देतो आणि मग त्याला असं वाटतं या गावातून आपण दुसऱ्या गावाला जाऊ. खूप चिंताग्रस्त असतो तो आणि मग दुसऱ्या दिवशी तो एका रस्त्याने दुसऱ्या गावाला जाण्यासाठी निघत असतो पैदल. पैदल जात असताना एक भगव्या वस्त्रामध्ये एक साधू माणूस त्याला दिसतो. त्याच्यावर 3 बॅग्स असतात, 3 पिशव्या असतात आणि तो पण त्या रस्त्याने जात असतो. हा मुलगा त्यांना भेटतो रस्त्याने जात असताना. मग ते साधू त्याला विचारतात, कुठं जात आहेस? काय सांगा म्हणते महाराज, साधू महाराज काय सांगा तुम्हाला, मी एका मॉलमध्ये कामाला होतो आणि त्या मालकासोबत माझं तू तू मैं मैं झालं, त्याच्यामुळे मी गाव सोडून दुसऱ्या गावाकडे नोकरीच्या शोधात जात आहे. मग ते साधू म्हणतात, बरं झालं, मला पण सोबती मिळाला. मग ते दोघं पैदल जात असताना ते जे साधू महाराज असते त्याला ते पिशव्या जे असतात ते जरा ओझं झाले असतात. तो साधू महाराज म्हणते, बाळा तू याची एक पिशवी घेशील का? मग तो मुलगा म्हणते, त्याच्यात काय आहे? ते साधू महाराज म्हणते, त्याच्यात तांब्याचे शिक्के आहेत. कसे शिक्के आहेत?
तांब्याचे.
तांब्याचे शिक्के आहेत. तो मुलगा तो पिशवी घेऊन घेतो. मग थोडंसं पुढे गेल्यानंतर एक नदी लागते. नदी लागल्यानंतर तो महाराज जरासं पोहू शकतो, नंतर म्हणतो यार खूप मजा आहे, यातली दुसरी पिशवी तू घेऊ शकतो का?
नाही.
मग तो जरासं दुखी असते, तो म्हणते देऊन टाका, दुसरी पण घेतो म्हणते, मी तरुण आहे, तुम्ही म्हातारे आहे. मग तो विचारतो दुसऱ्या पिशवीत काय? त्याच्यात चांदीचे शिक्के आहेत. कसे शिक्के आहेत?
चांदीचे.
चांदीचे. आणि मग ती पिशवी घेऊन तो मुलगा ती नदी पार करतो. पुढे रस्त्याने जात असतात मग मोठा डोंगर लागतो.